पब्जी खेळताना अंबाझरी तलावाच्या पंप हाऊसच्या खड्ड्यात पडून एका तरुणाचा मृत्यू झालाय. पुलकित शहदादपुरी असं मृत तरुणाचं नाव आहे. रात्री कुटुंबियांसोबत वाढदिवस साजरा केल्यानंतर पुलकित मित्राला पार्टी देण्यासाठी बाहेर पडला होता. मात्र दुकान बंद असल्यानं तो आणि मित्र अंबाझरी तलावावर पंप हाऊसजवळ जाऊन पब्जी खेळत बसले. त्यावेळी रात्रीच्या अंधारात खोल खड्डा लक्षात आला नाही आणि त्यात पडून पुलकितचा मृत्यू झालाय. आणखी माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर Nagpur मधून जोडले गेलेत. अमर, अत्यंत दुर्दैवी आणि तितकीच धक्कादायक घटना आहे. रात्रीच्या अंधारात हा खड्डा दिसला नाही आणि त्यामध्ये या मुलाचा खड्ड्यात पडून मृत्यू झालाय. काय काय नेमके या घटनेचे आणखी तपशील आहेत?
खरं तर अनुपमा, अतिशय तू जसं म्हटलं तसं दुर्दैवी आणि धक्कादायक अशी घटना आहे. एक 11व्या वर्गात शिकणारा 17 वर्षीय तरुण अशा पद्धतीने मृत्यू होतो. खरं तर आई वडिलांसोबत त्यांनी कुटुंबियांसोबत रात्री वाढदिवस साजरा केला होता, केक कापली होती. त्यानंतर तो त्याच्या मित्रासोबत शंकरनगर परिसरामध्ये पोहे खाण्यासाठी आला होता, पण पोह्याचं दुकान बंद असल्यामुळे ते रात्री <coughs> च्या सुमारास अंबाझरी तलाव परिसरात गेले होते आणि तिथे ते मोबाईल खेळत होते, मोबाईलवर काही गेम खेळत होते आणि ते खेळता खेळता तो पुलकित जो मुलाचा मृत्यू झाला त्याचं लक्ष थोडंसं पायी चालताना झालं आणि त्यामुळे तो त्या पंप हाऊसच्या खड्ड्यात पडला आणि त्याचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. अतिशय धक्कादायक घटना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेव्हा वावरतो तेव्हा मोबाईल थोडा दूर ठेवावा किंवा मोबाईलच्या आहारी गेल्याने कशा घटना घडतात याचं हे एक उदाहरण आहे. अतिशय धक्कादायक आणि दुर्दैवी अशी घटना ही संपूर्ण.
खरंय अमर, धन्यवाद दिलेले या माहितीसाठी.
Zee 24 taas.